हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर स्वागत आहे. पाहू शकता इथे मी साहित्य घेतलेले आहे. अद्रक हे मी असं तुकडे करून घेतलेले आहे आणि खोबरं कापून घेतलेले आहे, छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. लसूण घेतलेला आहे भरपूर सारा, कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. त्यानंतर मीडियम साईजचा एक कांदा घेतलेला आहे आणि एक मीडियम साईजचा टमाटा घेतलेला आहे. पाहू शकता. तर आपल्याला ह्यो कांदा असा उभा उभा आपल्याला कट करून घ्यायचा आहे, बारीक चिरून घ्यायचा आहे बघा, उभा पातळ असा. मैत्रिणींनो दोन मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत मी, पाहू शकता तुम्ही. खूप छान अशी चटपटीत आपल्याला रेसिपी बनवायची आहे, पाहू शकता अशा पद्धतीने. मैत्रिणींनो चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहता पाहता एक लाईक नक्कीच करा. कुठून पाहताय कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ जर माझा आवडला तर मैत्रिणींना, नातेवाईकांना तुमच्या शेअर करा, छान छान कमेंट करा. तर पाहू शकता कांदा आपला चिरून झालेला आहे. त्यानंतर आपल्याला टमाटा ह्यो बारीक चिरून घ्यायचा आहे फोडणीसाठी. रेसिपी कशी कशाची आहे ती पण मी तुम्हाला पुढं सांगते मैत्रिणींनो, नक्की संपूर्ण व्हिडिओ पहा. पाहू शकता टमाटा पण आपला छान बारीक चिरून झालेला आहे मैत्रिणींनो. तर आपल्याला आता काय करायचं आहे, मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे बघा इथे. हे सर्व आपण कापून घेतलेले आहे. तर हे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. पाहू शकता कच्चं वाटण करणारे मैत्रिणींनो, तुम्ही हे कच्चं वाटण खरंच करून पहा आणि तेलावर तो मसाला दोन तीन मिनटं छान परतून एवढी भाजी टेस्टी होती ना मैत्रिणींनो. असं भाजण्यापेक्षा आहे ना कच्चं वाटण एकदा करून बघा, खूप भाजी छान होती. तर खोबरं, लसूण, कांदा मी ह्याच्यामध्ये टाकून दिला आहे, अद्रक, कोथिंबीर, आणि हे आपल्याला छान बारीक वाटून घ्यायचे. तर पाहू शकता मैत्रिणींनो छान बारीक वाटून झालेलं आहे आपलं मसाला. आता हे साईडला ठेवूया आपण. त्या त्यानंतर इथे बघा कुकरचं झाकण, कुकर थंड झालं आहे आणि झाकण आपल्याला खोलून पाहायचे. मी चणे हे शिजायला टाकले होते कुकरला, चार शिट्ट्या चांगल्या करून घेतलेल्या आहेत आणि मस्त आपले चणे हे छान शिजलेत बघा. ह्या चण्यापासूनच आपल्याला छान रेसिपी बनवायची आहे मैत्रिणींनो. तर हे बाउलमध्ये मी चणे काढून घेते, पाहू शकता. आणि थोडेसे आपल्याला हे काय करायचे, चणे मॅशरने असे थोडे थोडे आपल्याला मॅश करून घ्यायचे, जास्त नाही करायचे, थोडे थोडे करून घ्यायचे, म्हणजे भाजीला आपल्या एक वेगळी टेस्ट येते मैत्रिणींनो.
त्याचा आरक पूर्ण आपल्या म्हणजे रश्श्यामध्ये उतरतो. तुम्ही असं करून बघा एकदा. तर हे साईडला ठेवून मी आता इकडे गॅस पेटून घेणार आहे. गॅस पेटून झाल्याच्यानंतर आपल्याला कढई ठेवून घ्यायची, पाहू शकता मैत्रिणींनो. अगदी झटपट रेसिपी आहे, बिलकुल पण टाईम लागत नाही. तुम्ही घाईच्या कामात पण ही आरामशीर करू शकता, एवढी झटपट होणारी आहे. इथे तेल टाकून घेतलेले आहे मी साधारण दीड पळी तेल. तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. तेल गरम झाल्याच्यानंतर आपल्याला मोहरी टाकून घ्यायची बघा एक चमचा. मोहरी छान तडतडली ना मैत्रिणींनो की जिरं टाकून घ्यायचे अर्धा चमचा. जिरं पण आपल्याला छान तेलावर परतून हे करून घ्यायचे, तडतडून द्यायचे. त्यानंतर कोथिंबीर टाकून घ्यायची, अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची बघा. हळद टाकून झाल्यावर हे छान मिक्स करून घ्यायचे अशा पद्धतीने. त्यानंतर जो आपण मसाला वाटलेला कांदा, खोबरं, खोबरं नाही, कोथिंबीर, अद्रक, खोबरं पण टाकलेलं मैत्रिणींनो, सॉरी. तर हे मसाला आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचा आहे बघा, सर्व टाकून द्यायचं आहे आणि दोन मिनटं चांगला हे मसाला छान चांगला परतून घ्यायचा आहे तेलावर. जेवढा मसाला छान परतन ना तेवढी भाजी टेस्टी होती. त्यानंतर मीडियम साईजचा एक टमाटा तो पण मी ह्याच्यामध्ये टाकून दिला आहे, म्हणजे ह्या मसाल्यासोबत तो पण छान परतून दोन मिनटं चांगला परतला जाईल. खरं सांगते मैत्रिणींनो, अशा पद्धतीने तुम्ही एकदा रेसिपी ही अशी करून बघा, खूप टेस्टी होती. कच्चं वाटण करून छान मसाला परतले गेलेला आहे. तर त्यानंतर आपल्याला काय करायचे, मसाले टाकून घ्यायचे. बघा इथे मी छोले मसाला टाकलेला आहे एक चमचा. त्यानंतर बेडगी मिरची पावडर कलरची, भाजीला कलर खूप छान येतो त्यांनी, ती एक चमचा टाकला आहे. कांदा लसूण मसाला एक चमचा टाकलेला आहे. मसाले तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता मैत्रिणींनो, जेवढी भाजी असेल त्याप्रमाणे मसाले इथे टाकू शकता. तर हे मसाले छान तेलावर आपल्याला परतून घ्यायचे अशा पद्धतीने. त्यानंतर आपल्याला काय करायचे, मी चणे टाकून घेणार आहे आता.
चणे पण छान मस्त ह्या मसाल्यामध्ये छान परतून घ्यायचेत बघा. आणि असे मॅश करून चणे टाका बघा, खूप भाजी टेस्टी होती. त्याचा आरक सगळा उतरतो चण्याचा भाजीमध्ये. थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून घेतले आणि भाजी आपल्याला जेवढी बनवायची ना मैत्रिणींनो तेवढंच पाणी ह्याच्यामध्ये ॲड करायचे, कारण आपले चणे छान शिजलेले आहेत, शिजायला पाणी लागणार नाही आपल्याला. जेवढी भाजी करायची तेवढंच पाणी ह्याच्यामध्ये टाकायचे. मी पातळ भाजी करणार आहे, पाहू शकता. पाणी टाकून झाल्याच्यानंतर छान मिक्स करून घ्यायचे. पाहू शकता मैत्रिणींनो, कलर पण भाजीला खूप छान आलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घेऊया. मीठ टाकून झाल्याच्यानंतर भाजी परत एकदा छान मिक्स करून घ्यायची, पाहू शकता अशा पद्धतीने. आणि भाजीला छान उकळी काढून घ्यायची आपल्याला. इथे कस्तुरी मेथी घेतलेली आहे मैत्रिणींनो मी थोडीशी, हातावर चांगली अशी कुस्करून ती टाकून द्यायची, त्यांनी भाजीला खूप छान टेस्टी येते. छान मिक्स करून घ्यायचे. खूप सोपी रेसिपी आहे मैत्रिणींनो, नक्की ट्राय करा. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहता पाहता एक लाईक नक्कीच करा. पाहू शकता छान भाजीला आपल्या मस्त उकळी आलेली आहे आणि तरी पण खूप छान सुटलेली आहे. अशी चमचमीत चण्याची भाजी कुणाला रश्श्याची कुणाला नाही आवडणार. भाकरीसोबत चुरून खायला भातासोबत खूप छान लागती. त्यानंतर आपल्याला काय करायचं मैत्रिणींनो, कोथिंबीर टाकून घ्यायची बघा. कोथिंबीर कसं लास्टला टाकली ना भाजी दिसायला खूप छान दिसती आणि खायला पण छान लागते. पहिली पण आपण तेलावर टाकून दिली होती कोथिंबीर. तर ही चण्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मैत्रिणींनो मला नक्की सांगा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन, तोपर्यंत बाय मैत्रिणींनो.